नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि थोडासा रेंटच कापूस सात हजार रुपये क्विंटलने गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच रेंटच कापूस सात हजार सत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल असा दर गेले मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथेच बघा थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.